नमस्कार मित्रांनो, परत सकाळची वेळ आणि आम्ही चाललो आहे. परत एकदा वैरण आणायचं. हा ट्रॅक्टर होता आणि काल ह्या ट्रॅक्टरमध्ये आम्ही बुसकट आणलेलं आहे, हरभऱ्याचं बुसकट. आणि शेळ्या ते बुसकट खूप आवडीनं खातात. तर आता सकाळची वेळ आहे आणि परत एकदा शेळ्यांना पाणी वगैरे सोडायचं आहे. तर सकाळी बरोबर 10 वाजता यांना पाणी वगैरे सोडण्यात येत आहे. तर हे पाण्याची पण आम्ही ॲटोमॅटिक सिस्टीम केली आहे. तर हे अशा आहे ना ॲटोमॅटिक पाणी सोडलं जातं. तर प्रत्येक ठिकाणी अशी पाणी सोडायला सिस्टीम आहे. म्हणजे रोज बाहेरून पाणी आणा, हे करा, त्यापेक्षा आम्ही असे हे नळ करून पाणी सोडतो. तर कधी कधी ते बोकडं पाण्याचा नळाचा सपोर्ट ओढून घेतात आणि पाणी असं सांडून नाही द्यायचं. तर इकडच्या कप्प्यासाठी पाण्याची पाटी तिकडं आत गेले तर ती आणावी लागेल आम्हाला. तर बघा इकडं कोंबडीसुद्धा पाणी प्यायले.